नमस्ते. ताटाची शोभा, जिभेची चव वाढवणारे हिरव्या मिरचीचा खरडा बनवायचा आहे आज आपल्याला. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. दोनशे ग्रॅम हिरवी मिरची आहे, एक चमचा जिरी आहे, पन्नास लसणाच्या पाकळ्या आहे, एक वाटी शेंगदाणे, चवीनुसार मीठ आहे, दीड पळी तेल, एक लिंबू, एवढं यासाठी लागणारं साहित्य आहे. आता आपण मिरची भाजून घेऊया. कमी तिखट आला पाहिजे असन तर अशी पोपटीसर मिरची घ्यायची आणि जास्त तिखट मिरची ठेचा पाहिजे असन तर लवंगी मिरची घ्यायची. ही मिरची जास्त करपून द्यायची नाही, तिच्यावर थोडेसे असे डाग काळपट आले किंवा जराशी पिवळसर झाली की मग ती काढून घ्यायची. थांब ना, अजून नाही ना भाजली. मिरची जशी जशी भाजत येते तसा तसा मिरचीचा खमंग वास सुटतोय. आपल्या इथं भाजी नसेल किंवा भाजी आवडीची नसेल तर ह्या खरड्यासोबत ठेच्यासोबत आपण चपाती भाकरी खाऊ शकतो. आता आपली भाजून झालेली आहे. या मिरचीला कमीत कमी तीन मिनटं लागलेली आहेत भाजायला. आता तेल टाकूया. जिरी टाकूया. लसूण त्याच्यातच परतून घ्यायचा चांगला. मिरची, लसूण, जिरी हे छानपैकी परतून झालेले, भाजून झालेले आहे. आता त्याला ठेचून घ्यायचं. काढताना कसा खमंग वास सुटलेला आहे. त्याच्यात मीठ घालूया. मिरची आपली आपला बारीक झालेली आहे. ते शेंगदाणे एक वाटी मी भाजून घेतलेले, ते आबडधोबड बारीक करायचे. आता हे परत परतून घ्यायचे सगळे छानपैकी. याचं पूर्ण पाणी मिरचीतलं कमी होईपर्यंत पूर्ण सुकून द्यायची मिरची आणि मग शेंगदाण्याचा कूट घालायचा. ही मिरचीचं पाणी पूर्ण आपलं सुकलेलं आहे, आता एकदम सुकी झालेली आहे मिरची. आता त्याच्यात शेंगदाण्याचा कूट घालूया. खूप छान झालेला आहे खरडा, पाहूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आपला आता पूर्ण तयार झालेला आहे, पूर्ण सुक्का झालेला आहे, अजिबात पाणी त्याच्यात राहिलेलं नाहीये. आता गॅस बंद करूया आणि लिंबू लिंबूचा रस त्याच्यात टाकूया. अशा प्रकारे आपला ठेचा तयार झालेला आहे.
अशा प्रकारे आपला ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही पण असा ठेचा करून पहा, खाऊन पहा, कसा झाला तो सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.